श्री स्वामी समर्थ. आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे काही 5 गोष्टी ज्या मी स्वतः करते आणि त्यामुळे माझ्या घरामध्ये मला पॉझिटिव्ह बदल दिसत आहेत. काही प्रकारचा वास्तुदोष असू दे, तो 100% या उपायांनी दूर होईल. हे खूप साधे सोपे उपाय आहेत जे तुम्ही रोज करू शकता आणि मी हे स्वतः करत आहे, त्याचे अनुभव घेतलेले आहे. माझ्या घरामध्ये पॉझिटिव्ह बदल मी बघत आहे, म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचे काही पण प्रश्न असतील मला कमेंटमध्ये विचारा, मी नक्की त्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. पण हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मला 100% खात्री आहे की तुम्ही नक्की कमेंट करणार की हे उपाय केल्यानंतर तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह बदल झालेले आहेत. आपल्या घराचा उंबरठा म्हणजे आपल्या घरातल्या ऊर्जेचा प्रवेशद्वार. म्हणूनच उंबरठ्यावर केलेल्या प्रत्येक कृतीचा थेट परिणाम आपल्या घरावरती होत असतो. प्राचीन परंपरेत उंबरठ्याला पवित्र मानलं गेलं आहे आणि उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करणे ही एक जुनी आणि अत्यंत प्रभावी प्रथा आहे. हळद ही औषधी गुणधर्मांनी भरलेली असते. आयुर्वेदात हळदीला शुद्धीकरण करणारी मानलं गेलं आहे. उंबरठ्यावर हळद लावल्याने घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकत नाही. ती नैसर्गिक संरक्षण कवचासारखी काम करते. हळदीचा पिवळा रंग म्हणजे मंगल, आनंद आणि प्रकाशाचं प्रतीक. त्यामुळे उंबरठ्यावर हळद लावल्याने घरात मंगल वातावरण राहते. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केल्यानंतर रांगोळी काढण्याची परंपरा आहे. रांगोळी ही केवळ सजावटीसाठी नसते, ती ऊर्जा संतुलनासाठी आणि शुभतेसाठी असते. रंगांचा वापर केल्याने घरात सकारात्मक स्पंदनं निर्माण होतात. प्रत्येक रंग वेगवेगळ्या ऊर्जेचं प्रतीक आहे. लाल रंग ऊर्जा आणि शक्ती देतो. पिवळा रंग आनंद आणि समाधान आणतो. पांढरा रंग शांतता आणि शुद्धतेचं द्योतक आहे. हिरवा रंग प्रगती आणि भरभराट दर्शवतो. तसंच निळा रंग अध्यात्म आणि शांती वाढवतो. उंबरठ्यावर हळदी रांगोळी केल्याने दारिद्र्य दूर होते. लक्ष्मी देवीला रांगोळी खूप प्रिय आहे असं शास्त्रात सांगितलं गेलं आहे. म्हणूनच लक्ष्मी प्रवेशासाठी रांगोळी काढली जाते. उंबरठा म्हणजे लक्ष्मीचा प्रवेशमार्ग, म्हणूनच तो पवित्र ठेवणे खूप महत्त्वाचं आहे. हळद व रांगोळीने सजलेला उंबरठा पाहून देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि त्याचा थेट परिणाम घरात संपन्नतेवरती होतो.
कुटुंबात ऐश्वर्य, समाधान आणि आनंद येतो. उंबरठ्यावर सजलेली रांगोळी पाहून पाहुण्यांचंही स्वागत आपोआप होतं. पाहुण्यांना पहिल्याच क्षणी सकारात्मक स्पंदनं जाणवतात. हळदीचं लेपन केल्याने घरात वातावरण शुद्ध राहतं आणि नकारात्मक विचार करणारी माणसं आणि दृष्टदोष असला तरी पण त्याचा परिणाम आपल्या घरावरती होत नाही. हा उपाय अगदी सोपा आहे, पण अतिशय परिणामकारक आहे. हळद घरातील लहान मोठ्या रोगांपासून संरक्षण करते. तिच्या स्पर्शाने हवा देखील शुद्ध राहते. उंबरठ्यावर केलेली ही कृती घरातल्या मुलांच्या आरोग्यासाठीही लाभदायक असते. उंबरठा हे सतत वापरलं जाणारं ठिकाण असल्यामुळे तिथे शुद्धता राखणं महत्त्वाचं आहे. हळदीच्या सुवासाने मन प्रसन्न होतं आणि दिवसभराचा थकवा आणि नकारात्मकताही कमी होते. सकाळी सूर्य उगवल्यानंतर केलेलं हळदीचं लेपन आणि रांगोळी घरात सकारात्मक ऊर्जा आणते, कारण सकाळच्या वेळेस वातावरणात सात्विक ऊर्जा जास्त असते. त्या ऊर्जेशी हळद व रंग एकत्र येऊन घरातील शक्तीला अधिक संरक्षण देतात. तसेच रांगोळीचे विविध डिझाईन देखील ऊर्जेच्या प्रवाहावरती प्रभाव टाकत असतात. गोलाकार रांगोळी घरात समन्वय आणि एकता वाढवते, तर चौकोनी डिझाईनची रांगोळी घरामध्ये स्थैर्य आणि सुरक्षितता आणते. म्हणूनच डिझाईन निवडताना सुद्धा काळजी घेणं महत्त्वाचं आहे. हळद आणि रांगोळीचं हे संयोग घरात आनंद, समृद्धी आणि शुभतेचं वातावरण निर्माण करते. म्हणूनच प्रत्येकाने आपल्या घरी हा उपाय नक्की करावा. आपल्या शास्त्रात घरात कामधेनूची मूर्ती ठेवणे अत्यंत शुभ मानलं गेलं आहे. कामधेनू ही केवळ गाय नसून ती देवतांची माता मानली जाते. तिला संपत्ती, समृद्धी आणि इच्छा पूर्ण करणारी दिव्य गाय म्हटलं जातं. घरामध्ये तिची स्थापना केल्याने घरातील वातावरण पूर्णपणे बदलतं. ती धनवृद्धी आणि ऐश्वर्याचं प्रतीक आहे. कामधेनू घरात ठेवल्याने धनप्रवाह सतत चालू राहतो आणि व्यवसायात येणारे अडथळेसुद्धा कमी होतात. नोकरीच्या प्रगतीच्या संधी वाढतात आणि कुटुंबातील आर्थिक स्थिती सुधारते. कामधेनूला लक्ष्मी देवीचा स्वरूप मानलं गेलं आहे, त्यामुळे लक्ष्मीचा स्थायी वास घरात राहतो. आपल्या संस्कृतीत मोराचं विशेष महत्त्व आहे. मोर हा भगवान श्रीकृष्णाचा प्रिय पक्षी मानला जातो. म्हणूनच मोरपिसाला पवित्रता आणि दैवित्वाचं प्रतीक मानलं जातं. घरामध्ये मोरपीस ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते. मोरपिसामुळे घरातील नकारात्मक शक्ती दूर होतात. वास्तुशास्त्रात मोरपिसाला अत्यंत शुभ मानलं गेलं आहे. मोरपीस भगवान श्रीकृष्णाच्या मुकुटात शोभतो, म्हणून त्याला श्रीकृष्णाची कृपा मिळवणारा मानलं जातं. घरात मोरपीस ठेवला तर श्रीकृष्णाचा आशीर्वाद लाभतो मोरपिसामुळे दृष्टीदोष आणि नकारात्मक ऊर्जासुद्धा दूर होते. तो नकारात्मक कंपनं शोषून घेतो आणि घरात सात्विकता निर्माण करतो. घराचं मुख्य दार म्हणजे घराचं तोंड मानलं जातं. घरातील सर्व ऊर्जा याच मार्गाने प्रवेश करत असते. म्हणूनच मुख्य दारावर सूर्यमुख लावणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सूर्यमुख म्हणजे सूर्याचं प्रतीक. सूर्य हा तेज, प्रगती आणि शक्तीचा देव आहे. घराच्या मुख्य दारावर सूर्यमुख पितळेचं चिन्ह लावल्याने घरात सतत सकारात्मक ऊर्जा येते. सूर्याची उष्णता नकारात्मक शक्तींना नष्ट करते. घरात नेहमी प्रसन्नता राहते आणि व्यवसायात प्रगती होते, नोकरीत बढती मिळते. सूर्यमुख घरातील सदस्यांना आत्मविश्वास देतो आणि त्यांच्यात नवीन ऊर्जा निर्माण करतो. मुलांच्या शिक्षणात यश मिळतं आणि वडीलधाऱ्यांचं आरोग्य सुधारतं. सूर्य हा आपल्या आयुष्याचा आधार आहे. त्याची किरणं घरात येणं म्हणजे सुखसमृद्धीचं आगमन. सूर्यमुख लावल्याने लक्ष्मीचा वास घरात राहतो आणि दारिद्र्य दूर होतं. घराला सुख, शांती, प्रगती आणि ऐश्वर देतो. म्हणूनच प्रत्येकाने घरी लावावा. कापूर जाळण्याची प्रथा आपल्या घरोघरी आहे, पण विशेष महत्त्व आहे ते भीमसेन कापूराचं. भीमसेन कापूर अत्यंत शुद्ध आणि शक्तिशाली मानलं जातं. त्याचा सुगंध वातावरण शुद्ध करतो. घरातील नकारात्मक ऊर्जा तत्काळ नष्ट होते. भीमसेन कापूर जाळल्याने मनसुद्धा प्रसन्न होतं आणि वातावरणामध्ये पवित्रता वाढते. भीमसेन कापूर हा औषधी गुणधर्मांनी युक्त आहे, म्हणूनच हवेतील किटाणूसुद्धा तो नष्ट करतो. त्यामुळे आरोग्यावरती चांगला परिणाम होतो. दररोज संध्याकाळी दिव्याबरोबर भीमसेन कापूर नक्की लावा. यामुळे घरात शांतता टिकते, लक्ष्मीचा वास होतो, मुलांची अभ्यासात एकाग्रता वाढते, आपल्याला मानसिक शांतता मिळते आणि घरातील तणाव दूर होतो. हा खूप सोपा उपाय आहे, पण अत्यंत परिणामकारक आहे. म्हणूनच प्रत्येकाने आपल्या घरी भीमसेन कापूर नक्की वापरावा. त्याचा लाभ संपूर्ण कुटुंबाला मिळतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या दिवसाची सुरुवात कशी होते यावरती आपला संपूर्ण दिवस अवलंबून असतो. म्हणूनच सकाळी घरात शांतता राखणं महत्त्वाचं आहे. सकाळी भांडणं, वादविवाद किंवा नकारात्मक बोलणं टाळलं पाहिजे, कारण सकाळची पहिली ऊर्जा दिवसभर टिकते. जर ती नकारात्मक असेल तर दिवसभर समस्या येऊ शकतात. जर ती सकारात्मक असेल तर आनंद आणि यश मिळतं. म्हणूनच सकाळी शांतता राखणं म्हणजेच मानसिक शांती वाढवणं. म्हणूनच सकाळी घरातल्या लक्ष्मीने दारासमोर रांगोळी काढणे, हळदीचे लेपन करणे यामुळे घरातील प्रत्येक व्यक्तीला प्रसन्न वाटते आणि घरात येणाऱ्या पाहुण्यांनासुद्धा प्रसन्न वाटते. आपल्याला नवीन कल्पना सुचतात, जीवनात प्रगतीचे मार्ग खुले होतात, आपल्याला समाधानाची अनुभूती येते, मानसिक आरोग्य सुधारतं.
मी ज्या तुम्हाला या 5 गोष्टी शेअर केल्या आहेत त्या मी माझ्या घरी रोज करते. तुम्हीसुद्धा करा आणि नक्की तुमचा अनुभव मला शेअर करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मी रोज डेली व्लॉगमधून घेऊन येत असते. रोज न चुकता 2 वाजता व्हिडिओ येत असतो, पाहायला विसरू नका. खूप प्रेम आणि धन्यवाद.